तर हाय फ्रेंड, मी सकाळ सकाळ आज चहा करते. आत्ता वाजल्या सात. गुड मॉर्निंग सर्वांना. तर काय झालं, मी कागदाने चूल पेटवली, त्याच्यामुळं कागदाचं ती काळं काळं जळल्यालं सगळं चुलीवर एका साईडला आलंय. आणि ती चहा ठेवला होता मी एक कप, त्यात पण पडलं. त्याच्यामुळं ते काय करते आता ओतूनच द्यावं लागेल. आणि मी करत आहे इकडं भाकरी. भाकरी थोड्या म्हणजे थोड्या झाल्यात, बाकी राहिल्यात.
सगळं चुलीवर हिन पडले ती पेटलेल्या कागदाचं.
आणि बाकीच्यांना जायचं आहे कामाला, फोन येत आहेत त्याच्यामुळं. काय होतंय, पाऊस येतोय, सरपान पण बाहेर भिजताना, त्याच्यामुळं सगळं सरपान पेटत नाही आणि लय वेळ लागतो चूल पेटवायला.
ज्वारीच्या भाकरी करते आणि अजून भाजी पण बनवायची. दररोजच म्हणते लवकर उरकायचं लवकर उरकायचं, पण काय उरकतच नाही.
त्याच्यामुळं कागद लावून अशी दोन चार कागद गोळा करून बळ बळ पेटवावं लागते चूल, पेटत पण नाही.
आणि चुलीवर पण उशीर होतो, चूल पण पेटवायला खूप वेळ लागतो. सरपाणी सगळं भिजलेलं असतं आणि
आणि मग ती कागदं पेटली का मग ती कागदाचं काळं काळं जळल्याला मग ते उडतंय वर.
पटकन पेटत पण नाही. दहा वेळा त्याला वड काडी लाव, वड काडी लाव, कागद दोन चार गोळा कर, असं करत करतच ती चूल थोडीशी पेटली.
पाच मिनटं तशीच चूल राहू द्यावं लागते पे पेटलेली. मग ती जरा सगळं ते काळं हे होऊन जातं. मी आज काय केलं, चूल पेटवली आणि लगेच चहा ठेवला.
एकदा पेटली की पेटती, पण सकाळच्या पारी नुसता धूर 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 होतो चार तास.
त्याच्यामुळं ते काय झालं, त्या पातेल्यात सगळं ते काळं बारीक बारीक उडून त्यात आलं.
उरकून बसावं लागतं ते चूल पेटवत. गॅस असल्यावर काही वाटत नाही, भाजी एकीकडे होते, भाकरी एकीकडे होत्यात, चहा पण होतो गॅसवर, पण सगळं चुलीवरच म्हणल्यावर काहीच उरकत नाही. नुसतं डोकं हे होऊन गेल्यावानी होते. आणि धूर पण इतका होतोय घरात, लय होतोय आणि वारं पण सुटलंय, एका साईडनी जातो धूर पण, वारं सुटल्यामुळं धूर पण बाहेर जायना.
बाकीची येता येतं तोपर्यंत मी माझ्या एकटी प पुरता चहा करणार आहे आणि घेणार आहे. बाकीची येता येतात बाहेर, सगळे उठल्यात पण आवरत आहे ज्याचं त्याचं. मग ते येत्या, मग त्यांना आल्यावर मग नंतर द्यायचा, तोपर्यंत एकटी पुरताच करते.
एकदा चूल पेटली का अशी मग पटपट भाकरी उरकतात. चुलीतला हार काढून खाली एक भाकरी भाजायची, तव्यावर एक, मग उरकतात. पण ही चूल पेटवायलाच खूप उशीर लागतो.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मजेत आहे.
धुराने तर नुसतं पार डोळं जायची ही झाली.
आणि केले चहा पाणी झालाय सर्व. आत्ता भाकरीला चालू केलंय. आता भाकरी करून भाजी बनवायची. आता भाकरी पण थोड्या राहिल्या, संपत आल्या. चुलीवर असं स्वयंपाक चालू आहे. अशी हा हारावर पण इकडं भाकरी शिकतो आम्ही गावाकडं. गॅस नाही, गॅस संपलाय. पाऊस पण चालू आहे. पावसाच्याच दिवसात बरोबर गॅस संपलाय.
आत्ता नाही टाईम लागणार, वेळ नाही लागणार भाकरीला, कारण हार पडलाय, त्याच्यामुळं पटपट भाकरी आवरायला चालू झाल्यात आता.
धंदाच काय दुसरा, एवढ्याच जमान्यात का करून.
अशा हारावर भाकरी केल्या पटपट हे होत्यात आणि जास्त भाकरी करपत पण नाही हारावर ज्वारीच्या. बाजरीच्या भाकरींना जरा जास्त जाळ लागतो, पण ज्वारीच्या भाकरींना नाही जास्त लागत. एकदा चूल पेटली का टाईम पण नाही लागत, पटपट होत्यात. स्वयंपाकाचं काहीच वाटत नाही, पण धूर इतका होतो, धूर तर पार डोळ्यांच्या आगाग होते. तर कशी झाली भाकरी नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. नुसते पाहतेत व्हिडिओ आणि लाईक पण करत नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.